नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे ऋषिकेश समोर सगळा गुन्हा कबूल केलेला असतो आणि आता ह्या मुलीला घरी घेऊन चल असं ऋषिकेश सांगू लागतो. कारण आता जानकीने सांगितलेलं असतं हे माझे मिस्टर आहे ऋषिकेश रणदिवे आणि आता पुढचा गुन्हा ही सगळं घरच्यांसमोरच कबूल करेल असं म्हणून आता तिला ओढतच घराकडे घेऊन जातात. दुसरीकडे मात्र शर्वरीच्या सासूने घरामध्ये खूपच गोंधळ घातलेला असतो. हेच तुमच्या मुलीचे संस्कार आहेत, तुम्ही संस्कार करायला कमी पडलात, नाव मोठं घराणं मोठं पण संस्कार मात्र तुमचे कमी पडले. अगं तू मला कधी सासू मानलंच नाही, आपलं मानलंच नाही, पण तुझा हक्काचा नवरा, तुझे आई वडील भावंड ह्यांच्याशी सुद्धा खोटं बोलताना तुझी जीभ झडली नाही का, असं मात्र आता ती खूप बोलू लागते. तेव्हा मात्र आता विक्रांत तिला विचारतो की शर्वरी मला खरं सांग, हे खरं नाहीये ना? तेव्हा शर्वरी म्हणते हो हे खरं आहे. आणि आता विक्रांत जोरात ओरडल्यामुळे शर्वरी आपला सगळं काही गुन्हा असतो तो कबूल करते आणि त्यामुळे आता इकडे नाना आणि सुमित्रालाही प्रचंड राग येतो. त्यानंतर मात्र आता पुढे तिची सासू पण भयंकर चिडलेली असते. दुसरीकडे आता जानकी आणि ऋषिकेश मात्र त्या मुलीला घरी घेऊन येत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता विक्रांतची आई म्हणू लागते की या मुलीला आमच्या घरामध्ये आता जागा नाही, तुमची मुलगी तुमच्याकडेच ठेवून घ्या असं म्हणत आता चल विक्रांत घरी असं ती सांगू लागते. दुसरीकडे शर्वरी मात्र हात जोडून माफी मागत असते. इतक्यात जानकी थांबा म्हणून जोरात ओरडते आणि सगळा दोष ह्या मुलीचा आहे असं म्हणून आता तिला जोरातच धक्का मारते. आता ही सगळा गुन्हा कबूल करेल आणि तिने हे सगळं कोणाच्या सांगण्यावरनं केलं आहे हे सुद्धा ती आपल्याला लगेचच सांगेल असं म्हणून आता ती ऐश्वर्याकडे बघू लागते. ऐश्वर्याला मात्र आता त्या मुलीला बघून प्रचंड घाम फुटतो, कारण आता तिचं सगळं काही सत्य बाहेर येणार असं तिला वाटत असतं. त्यामुळे आता तिला फारच टेन्शन आलेलं असतं. इकडे जानकीने मात्र आता सगळं काही सत्य सगळ्यांच्या घरच्यांसमोर आणलेलं असतं. त्यामुळे आता जानकीने सगळं काही आता आपलं भांडं फोडलं आहे हे ऐश्वर्याच्या लक्षात येतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.